नमस्कार, मी सर्जेराव साळवे, star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
खूप अतिशय गणेश भक्तांच्या दृष्टीने आनंदाचा दिवस आहे आणि सिद्धीविनायक मंदिराचा विकास आराखडा तयार झाला आहे, त्याचं सादरीकरण आहे. जवळपास पाचशे कोटी रुपये आपण तरतूद केलेली आहे आणि त्याची पाहणी देखील आहे. आणि त्याचबरोबर इथल्या ज्या म्हाडाच्या इमारती आहेत, या म्हाडाच्या इमारतींच्या पुनर्विकासासंदर्भात जे काही प्रश्न आहेत या संदर्भात देखील काही इमारतींची पाहणी आम्ही करणार आहोत. आणि जो रखडलेला पुनर्विकास आहे या माही मतदारसंघातला, सदा सरवणकर आपले माजी आमदार आणि सिद्धिविनायकचे अध्यक्ष या ठिकाणी त्यांनी या राहुल शेवाळे आहेत आणि म्हणून या संपूर्ण भागातल्या लोकांना घरा घरं मिळाली पाहिजेत, त्यांचा रखडलेला पुनर्विकास झाला पाहिजे आणि म्हणून या सर्व रखडलेल्या पुनर्विकासाला चालना देण्यासाठी या ठिकाणी आम्ही सुरुवात केलेली आहे. म्हाडाचं एक चांगलं नवीन धोरण आपण तयार करतोय. अफोर्डेबल हाऊसिंग आहे, त्यामध्ये अफोर्डेबल रेंटल हाऊसिंग आहे, वर्किंग वुमन हॉस्टेल आहे, स्टुडंट हॉस्टेल आहे. सिनियर सिटीजनसाठी देखील या हाऊसिंग स्कीममध्ये आम्ही त्यांना देखील न्याय देणार आहोत. त्याचबरोबर गिरणी कामगार असतील, डबेवाले असतील, पोलीस असतील, या सर्वांना या सर्वांना गावठाण, कोळीवाडा या सर्वांचा विकास झाला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे क्लस्टर डेव्हलपमेंट, कारण एक इमारत बांधली, स्टँड अलोन उभी राहिली, त्याला बाकी काही सुविधा मिळत नाही आणि आणखी एक आठ दहा इमारती एकत्र येऊन क्लस्टर डेव्हलपमेंट झालं, ओपन स्पेस मिळते, गार्डन मिळतं, चांगल्या वैद्यकीय सेवा, आरोग्य सेवा, हॉस्पिटल या सगळ्या गोष्टी, शाळा या सर्व अतिशय म्हणजे मुंबईमध्ये जो विकास होईल तो नियोजनबद्ध विकास होईल क्लस्टरच्या माध्यमातून. त्यामुळे क्लस्टर हा अतिशय मुंबईकरांना वरदान ठरेल, दिलासा देणारा प्रकल्प ठरेल.
तुम्ही पुनर्विकास करताय, मात्र श्रेय घेण्याचं राजकारण जे आहे ते ठाकरे गटाकडनं केलं जातंय, काय बघता?
पाचशे ऐंशीचं घर मिळणार आहे मुंबईकरांना.
काय काय
तुम्ही पुनर्विकास करताय, मात्र श्रेय घेण्यासाठी ठाकरे गट जो आहे तो अग्रणी दिसतोय, ते प्रयत्न करताना दिसतोय.
बघा, श्रेय घेण्यासाठी आम्ही कधी काम करत नाही. बाळासाहेबांनी ते आम्हाला शिकवलं नाही. श्रेय घ्यायला काम करावं लागतं, घरात बसून श्रेय मिळत नाही, घरात बसून प्रकल्प पुढे जात नाहीत. आणि मी एकच सांगतो, काय श्रेय श्रेय श्रेय, काय फायदा झाला? विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना महाराष्ट्रातल्या जनतेने एडिट करून डिलीट करून टाकलं. काय आता तुम्ही अजून तुम्ही क्रेडिट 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 हे करताय. अरे बाबा, हे क्रेडिट जनतेने द्यायचं असतं, जनतेने सांगायचं असतं चांगलं काम करताय म्हणून. स्वतःच काय मी चांगलं काम केलं, मी चांगलं, मी असं कधी म्हणालो? मी कधीच असं म्हणालो नाही. की हे सगळं काम जे आहे महाराष्ट्रातल्या जनतेच्या आशीर्वादाने आपण करतोय, एक टीम म्हणून करतोय. आणि म्हणून यापुढे housing department, U D department या माध्यमातून देखील या मुंबईचा विकास, मुंबईचा रखडलेला विकास, मुंबईच्या बाहेर गेलेला मुंबईकर पुन्हा मुंबईकर मुंबईमध्ये आणण्याचं काम आम्ही करणार आहोत. आता मुख्यमंत्री देवेंद्रजी, मी असेल, अजितदादा असेल, आमचं सगळं मंत्रिमंडळ या संपूर्ण विकासाच्या मागे आहे. आणि विकासासाठी आता आम्ही फक्त प्रायव्हेट डेव्हलपरवर पण डिपेंड राहणार नाही. ज्यांनी वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष सोडून दिले प्रकल्प, असे प्रकल्प आम्ही S R A, MHADA, M M R D A, B M C, CIDCO या संपूर्ण एजन्सी ज्या आहेत सरकारी, त्यांच्या माध्यमातून ते सर्व प्रकल्प मार्गी लावणार आहोत.
भाई भाई आज भाई आज आपने पूजा की, भाई आज भाई भाई आज आज सिद्धीविनायक की आपने
एकदा सरकारमध्ये येण्याचा प्रयत्न करताय. भाई
भाई भाई आज सिद्धीविनायक की आपने पूजा की, मुंबई करों के लिए और अपने लिए क्या मांगा और किस तरीके से देख रहे हैं इस माघी गणपति को?
सगळे तुम्हाला कळलं सिद्धि हाँ क्या बोले,
माघी गणपति को किस तरीके से सहूलियत के हिसाब से मुंबई करों के हिसाब
माघी माघी गणेशोत्सव का पहला दिन है आज. गणेश भक्तों का बहुत खुशी का दिन है. यहाँ पर सब लोग दर्शन ले रहे हैं, मैं भी दर्शन लिया हूँ. और यहाँ पर जो सिद्धीविनायक मंदिर है, न्यास है, उसका पुनर्विकास होना चाहिए, उसका भी प्लानिंग किया है और उसका भी प्रेजेंटेशन है. और आज इसके लिए पाँच सौ करोड़ रुपए के लागत का तरतूद प्रोविजन किया हुआ है. और इसमें एक भक्तों को अच्छी सेवा मिलेगी और और यहाँ पर लोग आराम से गणेश जी का दर्शन लेंगे. और इसलिए ये सिद्धीविनायक मंदिर का डेवलपमेंट और यहाँ के म्हाडा के बिल्डिंग का जो डेवलपमेंट है, रीडेवलपमेंट क्लस्टर के माध्यम से इसे करना है. और इसलिए मैं यहाँ पर इस कुछ स्पॉट विजिट करूंगा, वहाँ कुछ प्रकल्प देखूंगा.
सिद्धीविनायक कॉरिडोर बनाने को लेकर जो भाई भाई सिद्धीविनायक कॉरिडोर बनाने को लेकर जो प्रस्ताव है उसको कब तक आहे?
सब सब कार्य सब कार्य सिद्धि जाने के लिए सिद्धीविनायक का दर्शन.
सर, आज पहिल्यांदा डीपीडीसीची
पहिल्यांदा डीपीडीसी आहे, त्याच्यामध्ये शहराचं नियोजन, शहराचा विकास, शहरातले प्रश्न हे सगळे घेतले जाते.
निधी कमी मिळण्याचा देखील आरोप होतोय.
काही चिंता नाही, निधी वगैरे कमी नाही, सरकार बरोबर काम करते, सगळ्या योजना सुरू राहणार, नवीन योजना करणार आहेत त्या चालू ठेवणार, विकास प्रकल्प सुरू राहणार, कल्याणकारी योजना सुरू राहणार.